CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन. चोपडा येथील महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने जागतिक एड्स दिनानिमित्ताने रॅलीचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांच्या मार्गदर्शनातून उपजिल्हा रुग्णालयात येथून रॅलीचे फीत डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले व रॅली हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी एड्स बादल जनजागृतीपर पथनाट्य सादर केले व शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मेन रोड या मार्गाने ठिकठिकाणी पथनाट्य सादर करून एड्स बादलची जनजागृती करण्यात आली. यावेळी नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य करुणा चंदन शिव, समन्वयक श्री विलास गुलाबराव दारुंटे, प्रयाग जाधव, नेहा चंदन शिव, भावना जाधव, कानन पाटील, आकाश माळी, अपूर्वा मानमोठे, विजय सोनवणे, मंजू वैद्य व शिक्षकेतर कर्मचारी मोहम्मद तरबेज, संगीता मोरे, राहुल पाटील, रितेश पाटील आदी कर्मचारी उपस्थित होते. एड्स बादल जनजागृती रॅलीचे यशस्वीतेकरिता संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील व संस्थेच्या सचिव डॉक्टर स्मिताताई संदीप पाटील यांचे अनमोल सहकार्य लाभले व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बसतो आणि शुभेच्छा देतो तुमच्या रॅलीला आणि आपण सर्वांना की खरंच.
डॉक्टर साहेब, आज जागतिक एड्स दिवस आहे उद्या आणि त्या संदर्भात आज रॅली आहे. काय आपण या संदर्भात सांगू इच्छिता?
आज जागतिक एड्स दिवस निमित्त आज आमच्या नर्सिंगचे सर्व स्टाफ आणि सर्व नर्सिंगचे स्टुडंट आज चोपडा शहरामध्ये रॅली करून जो एड्सचं महत्त्व पटवणार आहेत. आणि आमचा संदेश ह्या रॅलीच्या मार्फत सर्वांना एकच राहील की एड्सचं संक्रमण कमी कमी व्हायला पाहिजे. कमी झालेलं पण आहे भरपूर प्रमाणामध्ये, जे आम्ही नव्वदच्या दशकात बघितलं, दोन हजार दहाच्या दशकात बघितलं तर निश्चित स्वरूपात आता कमी होत आहे आणि अजून जास्त प्रमाणात कमी व्हायला पाहिजे. म्हणून जनजागृती करून जे एड्सचे चार संक्रमणाचे मार्ग आहेत, अनप्रोटेक्टेड सेक्स हा महत्त्वाचा आहे, आईकडून मुलाकडे जाणं हा दुसरा मार्ग आहे, तिसरा निडल्स वगैरे टोचणं हा एक आहे आणि चौथा म्हणजे ब्लड रक्तातून जाणे, रक्त दिले गेले जाणे. या चारही पद्धतीने जर आपण एड्सवरती प्रिव्हेंट केलं आणि या पद्धतीने त्याचं संक्रमण बंद करायचा प्रयत्न केला तर निश्चित स्वरूपात आपण जसं आमच्या रॅलीमध्ये एक बोर्ड दिसतोय तुम्हाला, या जगाला एड्सपासून मुक्त करा, तर निश्चित स्वरूपात जागतिक स्वरूपामध्ये एड्स हा आजार निश्चितच जाईल.
साहेब, आज नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून जागतिक एड्स दिनाचे
जागतिक एड्स दिनाच्या पूर्वसंध्येला आज चोपडा, जिल्हा जळगाव येथे दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, त्याचप्रमाणे चोपडा सिव्हिल हॉस्पिटल, जनशिक्षण संस्थान जळगाव यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज इथे रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की एड्सपासून मुक्ती मिळण्यासाठी शासन स्तरावर खूप वेगवेगळे प्रयत्न केले जात आहेत आणि मला असं वाटतं आता त्याला बऱ्याचपैकी नियंत्रण आळा आलेला आहे. या ठिकाणी जागतिक एड्स दिनानिमित्ताने जी रॅली निघते ती लोकांमध्ये जनजागरण व्हावं, एड्स संदर्भातली माहिती लोकांना कळावी आणि एड्स मुक्त होण्यासाठी हे रॅलीचं प्रयोजन करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्यातून नागरिकांना एक चांगला संदेश जाईल, चांगला धडा मिळेल आणि या ठिकाणी मी या रॅलीला विद्यार्थिनींना सगळ्यांना शुभेच्छा देतो. चोपड्याचे ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर दीपक दादा पाटील या ठिकाणी आहेत, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर पाटील साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमच्या प्राचार्य करुणा मॅडम, जनशिक्षणचे कुडाळकर सर, दारुंटे सर आणि सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत. या निमित्ताने आज पुन्हा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
एड्स दिवस आहे उद्या आहे, त्या निमित्त आज आपण जनजागृती पर पथनाट्य आणि रॅलीचं आयोजन केलं. काय सांगला या संदर्भात?
जागतिक एड्स दिनानिमित्त अ, दादासाहेब सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेजतर्फे अ, नर्सिंग विद्यार्थ्यांनी एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पथनाट्य देखील आहे. त्यानिमित्त एड्स या दुर्धर आजाराचं जनजागृती होणार आहे. तसेच अ, एड्सची पूर्णपणे माहिती ते देणार आहेत आणि एड्स संबंधित जे पण काही शंका असतील याच्यातून निश्चितच दूर होतील. तसेच अ, समाजातील ज्यांना ज्यांना असं शंका वाटत असेल तर त्यांनी स्वतःच्या अंगावर न काढता एड्सची त्वरित चाचणी करून घ्यावी. आणि समजा एड्स झाला पण तरी काही हा जगाचा शेवट नाही आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची ट्रीटमेंट उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटी ऑफ लाईफ जगू शकतात. तरी या जागतिक एड्स दिनानिमित्त जी रॅली आयोजित आहे, मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी पूर्णपणे माहिती घ्यावी. तसेच काही त्यांचे जर शंका असतील, काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे येऊन त्यांना टेस्टिंग करता येईल, ट्रीटमेंट घेता येईल, तसेच मार्गदर्शनसुद्धा मिळेल. तर या निमित्त मी अ, रॅलीला शुभेच्छा देतो.
की त्यांनी आपल्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप संदीप सुरेश पाटील सर यांचे गुलाब देऊन स्वागत करावे.
हा जागतिक एड्स दिव दिवस निमित्त खास करून जमलेले आरोग्य क्षेत्राचा पाया असलेल्या जे बेस म्हटल्या जाते आज सर्व आमच्या नर्सेस आणि नर्सिंग स्टुडंट्स, सिव्हिल हॉस्पिटलचे आमचे डॉक्टर सुरेश पाटील, एड्सचा विभाग सांभाळणारे, नंतर सिव्हिल हॉस्पिटल सर्व स्टाफ, भैयासाहेब अध्यक्ष आपल्या संस्थेचे आणि पत्रकार बंधू दारोले सर, करुणा मॅडम. आजचा एड्स हा जागतिक एड्स दिवस हा याची सुरुवात आम्ही जेव्हा एम डी करत होतो भैयासाहेब, सुरुवात होती आमची एम डीची आणि त्या एम डीचा शेवटचा एक पेपर असतो आमचा, तीन पेपर असतात, त्याच्यापैकी चौथा पेपर एसे असतो. एकच प्रश्न असतो आणि एका प्रश्नाचं उत्तर तीन तासात लिहायचं असतं एम डीला. म्हणजे त्या प्रश्नात जर तो आलाच नाही तर गेलात तुम्ही, असं असा प्रकार असतो. आणि तो प्रश्न तीन तासामध्ये जितका भरेल तेवढा भरायचा असतो. आणि आम्हाला बातमी अशी मिळाली संध्याकाळी सहा वाजता दुसऱ्या दिवशी पेपर आणि उद्या एड्स येणार आहे, असं एड्सवरती प्रश्न येणार आहे. आणि तेव्हा एकोणीसशे शहाऐंशी शहाऐंशी पंच्याऐंशीमध्ये एड्सचा पहिला रुग्ण अमेरिकेत सापडलेला होता. दोन चार पाच रुग्ण झाले होते. एक मोठा नट होता तो, तुम्हाला माहिती असेल सर्वांना स्टोरी. एक हां येस येस तर ते असं एक मोठा हिरो होता अमेरिकेचा आणि तो सापड त्याला एड्स सापडला. आणि इन्स्टेड ऑफ त्याच्याकडे खूप मोठी संपत्ती होती, त्याच्याकडे वाटेल तेवढा पैसा होता, त्याच्याकडे अमेरिकेसारख्या प्रगत देशाचं सर्व वैद्यकीय शास्त्र होतं, पण तो वाचू शकला नाही. आणि त्याच्यानंतर एड्सबद्दल हा सेमिनार झाला की असा न वाचू शकणारा आजार कुठला आहे. त्याच्यानंतर एक पहिली केस शहाऐंशीमध्ये आपल्याकडे मद्रासला आली आणि त्याच्यानंतर आम्हाला सर्वे मिळाला की जो रेड लाईट एरिया होता बुधवारपेठ म्हणतात पुण्यामध्ये, की त्याच्यामध्ये एक एड्सचा रुग्ण असू शकतो आहे. आणि तो सर्वे आम्ही केला, सगळ्यात पहिला survey. It was very dangerous to go to the बुधवार पेठमध्ये जाणं आणि तो सर्वे करणं खूप कठीण काम होतं. आम्ही त्याच्यामध्ये पाच सात स्टुडंट्स, चार पाच मुली वगैरे, आणि त्यांना त्या त्यांना माहिती पण नाही, तिथे सेक्स वर्कर ज्या होत्या त्यांना पण पण माहिती नाही काय करायचं आहे काय नाही. आम्हाला समजवणं, हे करणं आणि प्रत्येकाचं रक्ताचं सॅम्पल घेणं. आणि त्याच्यामध्ये पहिला रुग्ण पुण्यामध्ये पण मिळाला, भारतातला. पुण्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा मिळतात, इव्हन कोरोनाचा पहिला रुग्ण पुण्यातच मिळाला. बरोबर. तर अशा पद्धतीने आम्ही पहिले साक्षीदार होतो भारतातला पहिला रुग्ण मिळवण्याचा. आणि आम्हाला माहिती पडलं की एड्सवरती प्रश्न येणार होत्या. प्रत्येक पुस्तकामध्ये सेसिल, आमच्या हॅरिसन, कुठल्या भारी पुस्तकं होती आमची, त्याच्यामध्ये एड्सबद्दल फक्त एक वाक्य कुठेतरी बारकसं लिहिलेलं होतं आणि जर्नल्समध्ये पण जास्त माहिती नव्हती. मी तीन तास काय लिहायचं हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता आम्हाला सगळ्या स्टुडंट्सला. तर त्याच्यासाठी असं काही त्यावेळेस फोन वगैरे नव्हते, मोबाईल वगैरे काही नव्हते. तर एक एस टी डी कॉल आम्ही सर्व मुलांनी पैसे जमा केले आणि एक एस टी डी कॉल अमेरिकेला बुक केला. C D C centre, communicable disease centre, control centre just अमेरिकेचं, तिथं आम्ही फोन लावला आणि एड्सबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का नाही ते आम्हाला सांगा तुम्ही, आम्हाला उद्या प्रश्न येणार आहे, इंडियामधून बोलतोय आम्ही. आणि तो प्र ते त्या सगळ्यांचं मी बोलत होतो, तिकडनं तो काहीतरी सांगत होता, मी ऐकायचो पटापट पटापट, ज्यांना वाटतं ते पटापट लिहायचं. आणि अशा पद्धतीने एड्सवरती एक रॅली केली आणि देवाच्या कृपेने दुसऱ्या दिवशी तो प्रश्न काही आला आणि दुसरा आला. तर सर्व ठिकाणी अशा पद्धतीने झालं. त्याच्यानंतर एटी सिक्स, मी एटी सेवनमध्ये चोपड्याला आलो आणि त्यावेळेस आम्ही अलर्ट होतो की एड्सबद्दल आम्ही ती टेस्ट करायची, इथं टेस्ट व्हायची नाही, करायला कुठेतरी पाठवावं लागायचं. तरीसुद्धा त्या गडबडीमध्ये आम्ही पहिला रुग्ण नाईन्टीन एटी एटमध्ये चोपड्यामध्ये आम्हाला सापडला. ऑफकोर्स तो डिक्लेअर झालेला नव्हता, फक्त तेव्हा ते सगळी बंधनं खूप होती डिक्लेअर करायचं नाही वगैरे. तर आणि त्याच्यानंतर तो खूप पद्धतीने एड्स वाढत गेला, बरेच मृत्यू झाले, बरीच भीती निर्माण झाली, डॉक्टर दूर राहिले, नर्सेस दूर राहिल्या, बऱ्याच गोष्टी झाल्या. सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय पण आला की एड्सच्या रुग्णाला तुम्हाला सर्वांना माहिती असेल की त्याला माणुसकी, एका कंपनीने त्याला नोकरीवरनं काढलं, पण त्याच्यावरती का कोर्टाने निर्णय दिला नाही, त्याला तुम्ही नोकरीवरनं एड्स आहे म्हणून काढू शकत नाही आणि त्याला माणूस म्हणून ट्रीटमेंट दिली पाहिजे, नोकरी पण दिली पाहिजे आणि ट्रीटमेंट दिली पाहिजे. आणि ह्या सगळ्या भीती वगैरे सर्व हा एवढा प्रकार होऊन आज आपण बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने होत. मला तुम्ही आता आपण तुमच्याशी बोललोच, काय नाव तुमचं? चंद्रकिरण पाटील. हे नेहमी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात.
अगर तूने मुझे जन्नत की सैर करा दी तो मैं किसी को नहीं बताऊंगा.
चल फिर.
रामलाल के बहकावे में आकर रामलाल भी उसी रास्ते चल पड़ा जो कि गलत रास्ता था। अब आगे।
थे? सब्जी लाने गए थे या बाजार खरीदने गए
वही समझो शीला.
क्या बोले तुम?
कुछ नहीं. क्या शीला, तुम भी हमेशा गुस्से में रहती हो, कभी कभी प्यार से बात किया करो.
प्रकार राधा की वजह से रामलाल को एड्स की लागन हुई और रामलाल की वजह से उसकी शीला बीवी को भी एड्स की लागन होती है. तो इसी प्रकार हमेशा अपने रिश्ते के प्रति ईमानदार रहो. अब देखेंगे एड्स का दूसरा कारण.
अब हम देखते हैं एड्स का दूसरा कारण, रक्तदान के द्वारा एड्स की लागन कैसी होती है.
साथ कहीं भी आ सकता हूँ, लेकिन गाड़ी जरा धीमे चलाना.
मेरी गाड़ी चलाने पर शक मत कर.
धीरे चला भाई गाड़ी, धीरे चला, गाड़ी है सामने. उठ भाई उठ, क्या हुआ तुम्हें? कुछ तो बोल, आंखें तो खोल. उठ भाई उठ. मैंने बोला था तुम्हें गाड़ी धीरे चलाना, पर मेरी तुम मेरा तुमने सुना ही नहीं.
एक्सीडेंट की वजह से रोहन का बहुत खून जा चुका होता है. सोहन लोगों के मदद के सहारे रोहन को अस्पताल लेके जाता है. अब हम देखेंगे आगे.
दोस्त की जान बचा लो.
देखिए, पेशेंट का बहुत खून बह चुका है. टाइम पे इलाज नहीं दिया गया तो हम उसे बचा नहीं सकते.
नहीं जान बचा लो आप, जितनी खून की बोतल लगेंगी मैं ला कर देता हूँ.
हमारे पास दो खून की बोतल है, एक खून की बोतल है, दो बोतल और लगेगी. ए बी पॉजिटिव की ही लाना.
ए बी पॉजिटिव तो मेरी, आप मेरा खून ले लीजिए मैम.
ठीक है, मैं कुछ टेस्ट लिख कर देती हूँ, उसकी रिपोर्ट आने के बाद तुम खून दे देना.
डॉक्टर को बताता है. अब हम देखेंगे आगे.
आ गई मैम, आप खून ले लीजिए.
बैठ जाओ सोहन, हम तुम्हारा खून नहीं ले सकते.
क्यों?
तुम्हारे खून में दोष है.
क्या दोष है मैम?
तुम्हारी रिपोर्ट एड्स पॉजिटिव आई है.
एड्स?
इस प्रकार सोहन का खून रोहन को नहीं मिला, उसे एड्स की लागन से बचा सके. किसी भी समय खून खून देने से पहले एक बार टेस्ट जरूर करानी करा लेनी चाहिए, जिससे हम एड्स फैलाने से रोक सकते हैं.
क्या तुम भी बच्चों जैसे हरकत करते हो?
बच्चों जैसे कैसे?
बीड़ी पीना बच्चों का शौक होता है, मर्दों का नहीं.
मर्दों जैसा ऐसा कौन सा शौक है तुम्हारा? हमें भी बताओ, हम भी मर्द बनना चाहते हैं.
आप बताता हूँ तुम्हें.
तुम नीडल चुभ जाएगी तुम्हें.
क्या नीडल से डरता है तू? तू भी लगा के देख, फिर तुझे समझ में आएगा क्या चीज है यह.
ठीक है, ला मुझे भी दे.
तो मोनू दिखाई नहीं देता। अरे तुम्हें पता नहीं, वो गंभीर तरीके से बीमार है।
और उसे एड्स हो गया है।
और वह कह रहा था कि यह बीमारी
एक ही नीडल उपयोग के कारण और रक्तदान के द्वारा होती है।
भाई क्या बोल रहे हो तुम? उसने यूज किया हुआ इंजेक्शन मैंने भी लिया था, मेरी तो जिंदगी बर्बाद हो गई।
से मोनू से सोनू को एड्स की लागन होती है, इसीलिए हर समय इंजेक्शन लगाते समय इंजेक्शन और नीडल नया उपयोग में लाना चाहिए।
चौथा कारण, एक माँ से अपने बच्चों की एड्स की लागन कैसे होती है, तो आइए देखते हैं।
ताई जी मिठाई, मीना पेट से है।
हमारी मीना पेट से है, यह तो बहुत खुशी की बात है। एक मिठाई से काम नहीं चलेगा, हमें तो पूरा डिब्बा ही चाहिए। मीना की माँ, मीना की जांच की या नहीं? डॉक्टर को दिखाया कि नहीं? जच्चा बच्चा ठीक है या नहीं?
है तो भगवान की देन है, अस्पताल की जाने की क्या जरूरत है?
मेरी मानो एक बार अस्पताल जाके जांच करा लो।
ठीक है, आज ही लेकर जाती हूँ।
बात मानकर मीना की माँ मीना को अस्पताल ले जाती है। अब आगे।
डॉक्टर साहब, मैं तीन महीने से पेट से हूँ, मुझे कुछ जांच करवानी है।
ठीक है मीना, मैं तुम्हें कुछ टेस्ट लिख कर देती हूँ, वो करवा लो और मुझे रिपोर्ट्स आने के बाद दिखाना। डॉक्टर साहब, मीना की रिपोर्ट्स आ गई। बैठ जाओ मीना, अ, तुम्हारी वजह से तुम्हारे बच्चे को खतरा है।
क्या खतरा है?
अ, तुम्हारी खून में दोष है मीना.
मेरे खून में क्या दोष है?
तुम्हारी रिपोर्ट्स एड्स पॉजिटिव आई है.
AIDS positive.
हवा, अन्न व पाणी या प्रसार माध्यमामधून एड्स हा आजार पसरत नाही. मध्ये हस्तांदोलन केल्यामुळे किंवा आलिंगन घातल्यामुळे देखील एड्स हा आजार पसरत नाही. वापरल्या जसे की पेन किंवा मोबाईल वापरल्यामुळे देखील एड्स हा आजार पसरत नाही. सांसर्गिक व्यक्तीमध्ये खेळल्यामुळे किंवा सांसर्गिक व्यक्तीचे अश्रू पुसल्यामुळे देखील एड्स हा आजार पसरत नाही. सांसर्गिक व्यक्तीचे स्नानगृह वापरल्यामुळे किंवा सांसर्गिक व्यक्तीचे शौचालय वापरल्यामुळे देखील एड्स हा आजार पसरत नाही. व्यक्तीने शिंकल्यामुळे किंवा खोकल्यामुळे देखील एड्स हा आजार पसरत नाही.
प्राथमिक आरोग्य केंद्र व जिल्हा रुग्णालय येथे ही तपासणी फ्रीमध्ये होते, फ्रीमध्ये होते. उपचार व लस उपलब्ध नाही, उपलब्ध नाही. आरोग्य शिक्षण हाच एक मार्ग, हाच एक मार्ग. आरोग्य शिक्षण हाच एक मार्ग, हाच एक मार्ग. अनैतिक संबंध टाळावे, टाळावे. अनैतिक संबंध टाळावे, टाळावे. रक्तदान करण्यापूर्वी रक्तदान करण्यापूर्वी एड्सची तपासणी करावी, करावी. एड्सची तपासणी करावी, करावी. समलिंगी संभोग करू नये, करू नये. समलिंगी संभोग करू नये, करू नये. एड्स.
झालेल्या स्त्रीने गर्भधारणा टाळावी टाळावी. निर्जंतुकीकरण केलेल्या सुया व सिरिंज वापराव्यात वापराव्यात. एड्स संशय असलेल्या व्यक्तीने एड्स तपासणी करावी करावी.
ऐकले म्हणून तुमच्या.